नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. आता आपला पवित्र असा श्रावण महिना जवळ आलेला आहे आणि श्रावण महिन्यात आपण पाहतो की जिकडं तिकडं बेलाची पानं, बेलाच्या फांद्या, बेल घेऊन बसलेली लोकं, जिकडं तिकडं बेलच बेल दिसतो. कारण आपल्या भगवान महादेवाला बेलाचं पान खूप प्रिय आहे. म्हणून आपण काय करतो, या श्रावण महिन्यात बेल भरपूर वाहतो महादेवाला. कोणी लाखोळी वाहतं, कोणी दररोज 108 पानं वाहतं, कोणी नाहीच जमलं 108 पानं तर 5 तरी 3 तरी अशी तरी बेलाची पानं महादेवाला वाहिली जातात. आणि नंतर ही बेलाची पानं बऱ्याच वेळा काही जण तर याचा चांगला उपयोग करत असतील, पण काही ठिकाणी पाहतो आपण बेलाची पानं जिकडं तिकडं पडलेली असतात. मग कधी चुकून पायंदळी जातात, कधी निर्माल्यात जातात आणि निर्माल्यही आपण आपल्या नदीत किंवा विहिरीत टाकतो तर त्याचा पण म्हणजे खूप वेगळाच परिणाम होत असतो. म्हणून आपल्याला काय करायचं, या बेलाच्या पानाचा उपयोग आपण आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी केला तर खूप चांगलं होईल. म्हणजे एकतर आपण आपलं परमार्थही केल्यासारखं होईल, महादेवाला आपण बेलाची पानं वाहू आणि नंतर तीच पानं आपण आपल्या आरोग्यासाठी वापरायची आहेत. बेलाच्या पानात vitamin A, vitamin A, vitamin 1, vitamin 6 आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. त्याचबरोबर यात फायबरसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि फायबर असल्यामुळं आपली पचनक्रिया सुधारण्याचं काम बेलाची पानं करतात. म्हणूनच आपण बेलाची पानं खाल्ली तर आपली पचनक्रिया सुधारते, ॲसिडिटी होत नाही आणि आपल्याला याचे चांगले परिणाम आपल्या शरीरात दिसतात. त्याचबरोबर बेलाची पानं जर उपाशीपोटी खाल्ली तर सर्दी, खोकला म्हणजे हे आजारसुद्धा आपल्याला होणार नाहीत. आणि शुगर लेवल तर नॉर्मल ठेवण्यात बेलाच्या पानाचा खूप मोठा सहभाग आहे. तर आपल्याला शुगर लेवल जर आपलं नॉर्मल ठेवायचं असेल तर सकाळी बेलाच्या पानाचा रस अनुशापोटी किंवा बेलाच्या पानाचा काढा घेतला तर आपलं शुगर लेवल नॉर्मल राहतं, BP normal राहतो. अशा पद्धतीनं चांगले उपयोग आपण ह्या बेलाच्या पानाचे करू शकतो. त्याचबरोबर बेल आपल्याला शरीराला थंडावा देण्याचंसुद्धा काम करतं. म्हणून अनुशापोटी आपण 2 तरी बेलाची पानं कवळी असतील ती खाल्ली पाहिजे. त्यामुळे आपल्याला चांगला फायदा आपल्या शरीराला होतो. बेल पवित्रच नाही तर आरोग्यदायीसुद्धा आहे. महादेवाला आपण वाहिल्यामुळं त्याचे जे गुणधर्म आपल्याला मिळणार आहेत ते खूप चांगले गुणधर्म आपल्याला मिळणार आहेत. तर नक्की करून पहा. बाय.